कायमस्वरूपी नेमणूक करावी, सर्व सेवा शर्ती लागू कराव्यात, पगार वेळेवर व्हावेत यासह अनेक मागण्यांसाठी राज्यातील आयसीटी शिक्षकांचं पुण्यात 9 मे पासून उपोषणास सुरुवात केली असून यातील अनेकांची प्रकृती ढासळली आहे. तरीही उपोषणकर्त्यांची दखल न घेतली गेल्याने नाराजी व्यक्त होतीये. आयसीटी अर्थात संगणक शिक्षकांची कायमस्वरूपी नेमणूक करावी, सर्व सेवा शर्ती लागू कराव्यात, पगार वेळेवर व्हावेत यासह अनेक मागण्यासाठी राज्यातील आयसीटी शिक्षकांचं पुण्यात बेमुदत उपोषण सुरू आहे. यातील काही उपोषणकर्त्यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. 9 मे पासून हे सर्व शिक्षक उपोषणाला बसलेत. अद्याप शिक्षकांच्या उपोषणाची दखल न घेतली गेल्याने शिक्षकांनी नाराजी व्यक्त केली. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार राज्यात आयसीटी योजना राबवण्यासाठी शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं शासन निर्णय काढण्यात आला होता. त्यानुसारच कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं या सर्व शिक्षकांची नेमणूक झाली होती. मात्र कॉन्ट्रॅक्ट संपल्याने हे सर्व शिक्षक आता बेरोजगार होणार आहेत. त्यामुळे आमच्या मागण्यांचा त्वरित विचार व्हावा अशा प्रतिक्रिया शिक्षकांनी व्यक्त केल्या.
सरकार प्रयत्न करणार आहे अशा रीतीने आश्वासन सातत्याने 2 वर्षात देत आलेलं आहे, परंतु प्रत्यक्षात कृती मात्र करताना ते दिसत नाही. एकीकडं मेक इन इंडिया असेल, डिजिटल इंडिया असेल, याचे ढोल सरकार पिटवत आहे, परंतु जी शैक्षणिक पिढी आहे, जी काही पिढी शिक्षण आत्ता घेत आहे, त्या पिढीला संगणक ज्ञान देण्याच्या बाबतीत मात्र सरकारचं ठोस धोरण हे दिसत नाही. त्याच्यामध्ये ह्या संगणक शिक्षकांना सरकारने ताबडतोबीने कायम केलं पाहिजे. देशातील इतर मागास राज्यांनी जर संगणक शिक्षकांना कायम करताय तर प्रगत म्हणवणाऱ्या महाराष्ट्र राज्यांनी या राज्यातील संगणक शिक्षकांना कायम केलं पाहिजे, ही आम्ही प्रमुख मागणी आहे. आणि आजपर्यंत तरी फक्त उपायुक्त यांनी चर्चा केलेली आहे, परंतु आयुक्तांनी आजपर्यंत त्याची दखल घेतलेली नाही. तर ती दखल सरकारने ताबडतोब घ्यावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो, अन्यथा ह्या आंदोलनाचं आणखी तीव्र स्वरूप आम्ही त्याला देणार आहोत.
प्रतिनिधी रोहन गवळी, जीवन न्यूज, पुणे.